नमस्कार मित्रांनो, शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता रागिनी ही आजी देवाला हात जोडत असताना तिथे येते, स्वतःही देवाकडे हात जोडते. नंतर आजी मागे वळून पाहते तेव्हा म्हणते की काय गं रागिनी, तुझे डोळे असे का दिसतायत अगदी पाणावल्यासारखे आणि काळपट पडले आहेत. त्याच वेळेला ती म्हणते की हो अगं आई ते ती म्हणते की काय झालं, तू रात्री झोपली नाहीस का, झोप नाही लागली का तुला? तेव्हा ती म्हणते की अगं आई हो, रात्रभर झोपलेच नाही मी. अगं आज डील आहे ना आपल्या कंपनीशी, म्हणून त्याचंच काम रात्रभर करत बसले होते. म्हणून आज ते डील जर समजा फायनल झालं ना तर आपल्या कंपनीचा खूप फायदा आहे अगं आई, टॉप क्लासच्या कंपन्या आहेत त्या, म्हणूनच ते सगळं काम करत बसले होते. त्याच वेळेला आजी म्हणते की अगं रागिणी, पण आता तुझं वय काय आहे, इतकी दगदग नको करूस गं, काम करायला खूप त्रास होतो ना तुला, इतकी दगदग करत राहिलीस तर तुझी तब्येत बिघडेल ना. अगं मला कळतंय की aakash हा सध्या वेगळ्या परिस्थितीत आहे. बरं तू एक काम कर ना, aakashला थोडं मदतीसाठी का नाही घेत तू? अभिजित गेलाय कामानिमित्त बाहेर, अथर्व पण आता नवीनच आहे या सगळ्यामध्ये, मग तू aakashला घे ना मदतीला. तर मनातल्या मनातच रागिनी म्हणते की जर aakashला मी मदतीला घेतलं तर सगळाच घोळ होऊन बसेल, पॉवर ऑफ अटर्नी जी माझ्या नावावर आहे त्याचा काहीच उपयोग होणार नाही. मग आता लगेच रागिनी बोलते की हे आत्ताच्या आत्ताच थांबवलं पाहिजे. ती म्हणते की अगं आई, तुला कळतंय का, आत्ताशी aakashचं लग्न झालंय, नवीन नवीन लग्न झालंय त्यांचं, बघितलंस ना तेही कोणत्या परिस्थितीमध्ये, आणि bhumi आणि aakash यांना एकत्र येण्यासाठी जरा तरी वेळ दिला पाहिजे. त्याशिवाय आता पहिलीच रात्र होती लग्नाची, बघितलंस ना काय झालं, bhumीला किती त्रास झाला. त्या दोघांना जर एकमेकांसाठी वेळ मिळाला पाहिजे ना, नंतर काय aakash करेल जॉईन. तेव्हा bhumीने हे सगळं ऐकलेलं असतं. bhumi म्हणते की याचा अर्थ आत्या कामासाठी जाग्या होत्या, मला aakashला हे सगळं सांगितलं पाहिजे, आमच्यासाठी ते इतका त्याग करतायत तर आम्हाला त्यांच्यासाठीही काहीतरी केलं पाहिजे. तर आजी म्हणते की अगं हो मला कळतंय, तू कर bhumi aakashचा विचार, काही हरकत नाही, पण स्वतःची तब्येतही जप, असं रात्र रात्रभर बसून काम करत राहू नको. bhumीच्या आता लक्षात येतं की या सगळ्यात आता aakashला इन्व्हॉल्व केलं पाहिजे, काही झालं तरीही आमच्यामुळे आत्यांना त्रास होता कामा नये, त्यांचं वय खूप आहे आणि या घराची सून या नात्याने मला त्यांचा भार हलका केला पाहिजे. तरी ते aakash हा झोपेत असतो आणि बाजूच्या उशीवर हात ठेवत तो बडबडत असतो. तो म्हणतो की bhumi खरंच काल खूप मजा आली, खरंच खूप छान वाटतंय मला, आपली पहिली रात्र खरंच खूप छान गेली आणि bhumi तुझा तो स्पर्श आणि तुझे ते केस खरंच खूप छान वाटतंय मला, आणि अशाच एकमेकांसोबत आपले आणखी दिवस असणार आहेत असं म्हणून तो खुश होत असतो. आणि नंतर वेदांगी म्हणते की हे काय बडबडतोय हा, आत्याने ह्याला एकत्र आणण्यापासून वाचवलं तर आहे, दोघांनी एकत्र येऊ नको असं सांगितलं, पण मग काय झालं असेल नेमकं, यांनी ती मर्यादा ओलांडली की काय? त्याच वेळेला तिथे bhumi aakashला व्हिडिओ कॉल करते. aakash म्हणतो की अगं bhumi गुड मॉर्निंग, खरंच सकाळी सकाळी मला तुझाच चेहरा पाहायचा होता आणि दिसला, बरं झालं, आता माझा पूर्ण दिवस आनंदात जाईल. तेव्हा वेदांगीला खूपच राग येतो. ती म्हणते की aakash उठ चल. तेव्हा तो म्हणतो की अगं काय करतेस तू, किचनमध्ये आहेस का, आणि अगं घरातल्या घरात काय मला व्हिडिओ कॉल करतेस? तेव्हा ती म्हणते की अरे मी कामात आहे ना, आणि तुम्हाला सांगितलं होतंच बघ सकाळी सात वाजता उठव म्हणून मी तुला उठवण्यासाठी फोन केला आहे. तेव्हा aakash म्हणतो की खरंच खूप छान वाटतंय मला. तो भूमीकडे बघतच राहतो. bhumi म्हणते की aakash अरे काय झालं, तू असं का बघतोयस माझ्याकडे? तेव्हा aakash म्हणतो की bhumi तू खूपच क्यूट आणि सुंदर दिसत आहेस, खरंच खूप छान वाटतंय मला तुला सकाळी सकाळी असं बघून. तेव्हा bhumi मात्र लाजत असते. aakash म्हणतो की वा bhumi तू लाजतेस पण असं वाटतंय ना तुझ्याचकडे बघत राहावं. तेव्हा aakash म्हणतो की काय झालं? तेव्हा ती म्हणते की चल आवर लवकर, तुला यायचंय ना सकाळी खाली, आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुझं मी चॉकलेट मिल्क रेडी करून ठेवलंय आणि ब्रेकफास्ट पण तयार ठेवते, लवकर लवकर खाली ये आवर. आणि तेव्हा aakash म्हणतो की हो हो मी लगेचच आलो असं तो म्हणतो. आणि त्यानंतर मग आता तो उठून बसतो तर समोर वेदांगी येण्याचं नाटक करू लागते. तेव्हा aakash म्हणतो की वेदू तू? तेव्हा ती म्हणते की अरे हो आत्ताच आले मी ही काय. तेव्हा मग aakashला तसं बोलताना पाहून भूमीला मात्र खूपच आनंद झालेला असतो. bhumi म्हणते की खरंच मलाही खूप छान वाटतं या सगळ्यामुळे. आता ती म्हणते की अरे ॲक्च्युली मी भूमीला भेटण्यासाठी आले, पण आताच कळलं ना की bhumi किचनमध्ये, मी जाते तिच्याशी बोलते. तेव्हा aakash म्हणतो की एक मिनिट जरा वेदू थांब, आणि तो उठून बसतो आणि वेदांगीचा हात तो आता हातात घेतो आणि म्हणतो की खरंच वेदू हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालेलं आहे, bhumi ही माझी बायको झाली आहे हे केवळ फक्त तुझ्यामुळे, आणि खरंच मैत्रिणीची बायको झाली त्यामुळे खूपच मोठा आनंद झाला आहे मला, आणि हे सगळं जर तू नसतीस करायला तर हे शक्य झालं नसतं, म्हणून तुला खूप खूप thank you. त्याच वेळेला मग आता वेदांगी त्याच्याकडे बघून हसायला लागते आणि नंतर भूमीने सगळ्यांसाठी नाश्त्यासाठी शिरा तयार केलेला असतो आणि aakash तो पाहतो आणि म्हणतो की वा आज शिरा. तेव्हा मग bhumi सगळ्यांना वाढते. आजी म्हणते की अरे आज लग्नानंतर पहिला दिवस म्हणून तिने गोड काहीतरी बनवलं आहे. तेव्हा aakash म्हणतो की हो गोड बनवलं याचा अर्थ भूमीच्या हातचा प्रेम आणि गोडवा सगळंच आत उतरणार आहे, आणि अगोदर पण bhumi हे सगळं करायची पण एक मैत्रीण म्हणून, आता तिने बायको म्हणून माझ्यासाठी नाश्ता बनवला आहे. तो एक घास खातो आणि म्हणतो की वा काय सुंदर झालं आहे, अगदी अप्रतिम, खरंच खूप छान लागतं हे सगळं आणि मला खरंच खूप आवडलं आहे असं म्हणून तो त्या शिऱ्याची तारीफ करू लागतो.
तेव्हा लगेच aakash म्हणतो की आजी अगोदर पण मैत्रीण म्हणून bhumi हा शिरा बनवायचीच, पण तो फॉर्मल नसायचा. अगं आजचा जो आहे ना त्यात काय सांगू, आज मैत्रीण नाही तर बायको म्हणून तिने बनवले आणि हे ऐकून खूपच बरं वाटतंय. त्याच वेळेला aakash म्हणतो की खरंच bhumi इतकं छान वाटतंय म्हणून सांगू. त्याच वेळेला मग आता इथे aakash हा भूमीकडे बघतच राहिलेला असतो आणि तिचा हात घेतो आणि तिच्या हाताला किस करतो आणि म्हणतो की इतका सुंदर झालेला आहे. तेव्हा आता bhumi म्हणते की अरे aakash तुझं काय चाललंय काय? तेव्हा आजी पण हसायला लागते आणि मानसी म्हणते की वा ताई वा, शिरा असा बनवणार असशील तर भाऊजी रोजच दाद द्यायला तयार आहेत. त्याच वेळेला इथे पौर्णिमा मनातच म्हणते की काय चाललंय यांचं प्रेम होतू चाललंय, जर वेदांगी इथे असली ना तर ती चांगलीच धुमसली असती. मग aakash म्हणतो की खरंच खूप छान केलं आहेस तू. तेव्हा आता आजी म्हणते की aakash भूमीने बनवलंय म्हणून फक्त काही खाणारच आहेस का आणि तारीफच करणार आहेस का, तिला काहीतरी दे तू. तेव्हा मग तो म्हणतो की आजी आता आणखी काय देऊ? तेव्हा ती म्हणते की अरे काहीतरी शकुनाचं तिला तू द्यायला हवंस, तिने लग्नानंतर पहिल्यांदा काहीतरी गोड पदार्थ बनवला ना, हे घे तू दे भूमीला. तेव्हा aakash विचारतो की आजी अगं हे काय आहे आणि तू तयारच ठेवलं होतंस का? तेव्हा आजी म्हणते की अरे बाळा aakash, हे ना तुझ्या बाबांनी तुझ्या आईला लग्नानंतरच्या पहिल्या सकाळी दिलं होतं, ज्या वेळेला त्यांनी पहिल्यांदा काहीतरी गोड पदार्थ बनवला होता ना तेव्हा, म्हणूनच हे त्यांची इच्छा होती आणि तुझ्या आईची इच्छा होती की तू तुझ्या बायकोला म्हणजेच आमच्या सुनेला हा लग्नाचं गिफ्ट द्यावंस, म्हणूनच हे तुला दिलेलं आहे. आता हे तू स्वतःच्या हाताने भूमीच्या हातात घाल. तेव्हा bhumi म्हणते की आजी या सगळ्याची काय गरज होती? तेव्हा आजी म्हणते की अगं गरज होती म्हणजे काय, आता या घरची सून आहेस तू, माझ्या aakashची बायको आहेस, मग आता तुझ्यासाठी इतकं तर झालंच पाहिजे ना, असं आजी म्हणते. त्यानंतर aakash ते तोडे घेतो आणि भूमीच्या हाताला हात घेऊन ते तोडे घालतो. त्याच वेळेला bhumi aakashकडे पटकन हात देते आणि तो तिच्या हातामध्ये आता तोडे घालतो. त्यानंतर bhumi हातात हात दिल्यानंतर खूपच सुंदर दिसत असते. मात्र हे सगळं बघून पौर्णिमाला खूपच राग येत असतो. पौर्णिमा मनातल्या मनातच म्हणते की हे सगळं वेदांगी जास्त काळ टिकू देणार नाही. हे बघितलं असतं ना तर तिचा अगदी जळफळाटच झाला असता, पण वेदांगी आहे ना ती हे जास्त काळ सहन करून घेणार नाही. तेव्हा मानसी मात्र हसत त्यांच्याकडे बघत असते. aakash भूमीच्या दोन्ही हातांमध्ये ते तोडे घालतो आणि त्यामुळे bhumi अधिकच सुंदर दिसू लागलेली असते. aakash म्हणतो की bhumi झालेत घालून. आणि मग आता पौर्णिमा म्हणते की वा काय तर म्हणे तोडे, आणि बघूया ना किती काळ यांचं हे प्रेम टिकतं. रागिनी आणि ती वेदांगी या दोघीही हे सगळं टिकू देणार नाहीतच. तेव्हा आता bhumi ही aakashच्या हातामध्येच हात देऊन असते. तितक्यातच आता मानसी ही जोरजोरात खोकण्याचं नाटक करू लागते आणि पटकन खडबडून दोघे जागे होतात आणि दोघेही पटकन एकमेकांचा हात आता सोडून टाकतात. आणि त्यानंतर मग आता मानसी त्यांच्याकडे बघून अगदी हसायला लागते आणि bhumi आता तिच्याकडे बघून लाजत असते.
aakash म्हणतो की bhumi नाही, खरंच खूप छान झालेले आहेत. त्याच वेळेला आता bhumi देखील हसायला लागते आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की भानुशाली हा रागिणीला कॉल करतो आणि म्हणतो की काय झालंय रागिणी मॅडम, तुम्ही बोलला होतात मला की bhumi आणि aakashला तुम्ही वेगळे करणार आहात, काय झालं त्याचं? तेव्हा रागिणी म्हणते की माझे प्रयत्न त्याच दिशेने सुरू आहेत आणि मी सुरुवातही केलेली आहे. ते दोघंही एकमेकांजवळ येणार नाहीत याची पुरेपूर प्लॅनिंग केलेली आहे मी. लक्षात येतंय ना तुमच्या मी काय म्हणते ते? तेव्हा भानुशाली म्हणतो की वा, खरंच तुमचं प्लॅनिंग तर फुलप्रूफच असतं, त्यात काही तोडच नाही, तुमच्या प्लॅनिंगला तोड नसते. तेव्हा ती म्हणते की हो, माझ्या प्लॅनिंगला तोड तर नसतेच, पण समोरची व्यक्ती पण त्या गोष्टी करताना अजिबात विचार करतो. म्हणूनच एक गोष्ट सांगते, तुम्ही थोडा वेळ धीर धरा. आत्ता मी bhumi आणि aakashला एकमेकांपासून जवळ येण्यापासून लांब ठेवले, थोडेच दिवसात मी त्या दोघांना कायमचं वेगळं करीनच, असं म्हणून तो तिला thank you बोलतो. रागिणी म्हणते की thank you कशाला, ते तर माझंच काम आहे, असं म्हणून ती फोन ठेवते. नंतर रागिणी विचार करते की आता मीटिंग पण माझीच होणार आहे, म्हणूनच हे सगळं सफल होणार आहे. त्यानंतर मग आता सगळेजण उठून जातात. आता aakash म्हणतो की bhumi बस ना, तू पण नाश्ता करून घे, आणि मी काय म्हणतो आज ना मस्त कुठेतरी फिरायला जाऊया. पावसाळा आहे तर पावसाळ्यातली भटकंती समज, लाँग ड्राईव्ह समज, जिथे मन येईल तिथे आपण सुटूया, गाडी काढूया आणि निघूया. तेव्हा bhumi म्हणते की हो aakash, ॲक्च्युली तुझं प्लॅनिंग तर चांगलंच आहे, पण मला जरा एक गोष्ट सांगायची होती तुला. तेव्हा aakash म्हणतो की काय झालं bhumi, बोल ना. तेव्हा aakash म्हणतो की मला असं वाटतंय की तू आज ऑफिसमध्ये जावं. aakash म्हणतो की अगं हो bhumi, ऑफिसमध्ये तर मला जॉईन करायचेच आहे, पण काही काळानंतर. सध्या मी आपल्या दोघांना वेळ देण्याचे ठरवलेले आहे. नवीन लग्न झालं आहे ना आपलं, मग तुझ्याबरोबर मला टाईम स्पेंड करायचा आहे. bhumi म्हणते की हो, ते तर आपण करतच राहू, पण आज ऑफिसमध्ये महत्त्वाची मीटिंग आहे, डील आहे आणि हे सगळं रागिणी आत्यावर येऊन पडलं आहे. मी आजींशी त्यांना बोलताना पाहिलं होतं की त्या काल रात्रभर जागून म्हणे काम करत होत्या आणि हा सगळा लोड त्यांच्यावर येतोय, तर तू काम करत नाहीस म्हणून त्यांना त्रास व्हायला नको, त्यांची तब्येत वगैरे बिघडली तर आपल्याला काळजी घेतली पाहिजे. aakash म्हणतो की काय आज महत्त्वाची डील आहे, आत्या मला काही बोलली नाही. तेव्हा रागिणी तुला बोलली नसेल कारण तू टेन्शन घेशील म्हणूनच त्या बोलल्या नसतील. तेव्हा मग aakash म्हणतो की ठीक आहे, हरकत नाही, मी जाईन ऑफिसला आणि बघीन काय डील आहे ती, आत्याने मला काही सांगितलंच नव्हतं ना. तेव्हा aakashला ती विचारते की तुझं पोट भरलं ना? aakash म्हणतो की ॲक्च्युली नाही. ती म्हणते की दे मग मी वाढते. तितक्यात aakash येतो आणि तिच्या गालावर किस करतो आणि म्हणतो की झालं, आत्ता माझं पोट भरलं. तेव्हा bhumi पटकन त्याच्याकडे बघू लागते. aakash म्हणतो की वा, मग आत्ता माझं पोट भरलं आहे. bhumi म्हणते की मला आणखी एक गोष्ट तुला सांगायची आहे, पण ती नंतर. तेव्हा मग aakash म्हणतो की बोल, काय आहे का इम्पॉर्टंट? तेव्हा मग ती म्हणते की नाही, ते मी बोलते सगळं तुझ्याशी नंतर. आणि नंतर aakash म्हणतो की चल मी निघतो आता, ऑफिसची तयारी करतो, असं म्हणून आता aakash तिकडून निघून जातो आणि bhumi मात्र गालातल्या गालातच लाजत असते. आता bhumi aakash गेल्यानंतर देवीकडे बघते आणि देवीला हात जोडत म्हणत असते की देवी योगेश्वरी, आज aakash जातोय आणि ऑफिसमध्ये महत्त्वाची डील आहे.
रागिनी आत्यांवर सगळं येऊ नये म्हणून मी aakash ला हे सगळं सजेस्ट केलं. खरं तर आज महत्त्वाची डील आहे. लग्नानंतर पहिल्यांदा aakash हा ऑफिसमध्ये जातोय आणि राजाराम काकांच्या केसबद्दलही काहीतरी लीड मिळाली आहे. देवी योगेश्वरी, आता तुझ्याच कृपेने सगळ्या घरात व्यवस्थित होऊ दे, राजाराम काकांचाही निर्णय लागू दे. नंतर आता डील सुरू होणार असते. रागिणी क्लायंटशी अगदी हुशारीने बोलत असते, त्यांना बाटलीत उतरवण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यातच समोरून दरवाजा खटखटवला जातो आणि aakash समोर असतो. aakashला पाहून तिला धक्काच बसतो. आता ते डीलर उठतात आणि aakashला म्हणतात की what a pleasant surprise, आम्हाला माहीत नव्हतं की तुम्ही मीटिंगला येणार आहात. तेव्हा aakash म्हणतो की ॲक्च्युली माझं अचानकच ठरलं. रागिणी म्हणते की हा कसा आला अचानक इथे, मला कळले नाही. तेव्हा आता तो येतो आणि त्यांना बसायला चेअर नसते. तेव्हा मग आता डीलर म्हणतात की हे ह्यांना चेअर कशाला हवी, हे मालकाच्या चेअरवर बसतील, ओनर आहेत कंपनीचे. त्याच वेळेला aakash म्हणतो की नाही नाही, असं आमच्यात काही नाही, आमच्या आत्या आणि मी असं काही वेगवेगळं नाही होत, तीही ओनरच आहे. त्याच वेळेला मग आता लगेच aakash म्हणतो की थांबा, मी खुर्ची मागवून घेतो. तेव्हा लगेच ते डीलर म्हणतात की तसं नाही, आम्ही तुमच्याशी बरेच दिवस मालकाच्या खुर्चीवर बसून बोललो नाहीत, ॲज अ ओनर तुमच्याशी गप्पा मारण्याची खरंच खूप इच्छा आहे. त्याच वेळेला रागिणी उठते आणि स्वतःसाठी एक्स्ट्रा चेअर मागवते. तर इथे डीलर्सचं आणि aakashचं या संदर्भातलं बोलणं सुरू असतं. रागिणी मनातच विचार करते की जर aakashने या सगळे पेपर्समधले क्लेम्स आणि कंडिशन्स वगैरे वाचले तर त्याच्या लक्षात येईल की हे सगळं मी स्वतःच्या फायद्यासाठी करत आहे. तर पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं पौर्णिमा ही तिथे नसते. वेदांगी म्हणत असते की काय झालं आहे आत्या? तेव्हा ती म्हणते की अशी हजार bhumi जरी आल्या ना तरी त्या मला पुऱ्या पडणार नाही, तिला बोलव. तेव्हा वेदांगी म्हणते की त्या राजाराम काकांना भेटायला गेल्या आहेत. तर आता इथे bhumi ही aakashला म्हणत असते की या संदर्भातली काहीतरी महत्त्वाची लीड आपल्या हाती नक्कीच लागेल. आपल्याला हे शोधलं पाहिजे की मुंबईच्या ऑफिसमधलं कोण आहे जे या प्रकरणामध्ये सगळ्यांना मिळालेलं आहे. तर इथे आता रागिणी विचारते की bhumi काय झालं? तेव्हा bhumi म्हणते की राग मानू नका, आम्ही राजाराम काकांना भेटायला गेलो होतो, पण अजूनपर्यंत एकदाही तुम्ही त्यांना भेटायला का नाही गेलात? असा प्रश्न केल्यावर आता रागिणीचं तोंड मात्र बंद होतं. अशाच मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.